नमस्कार, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचं सहर्ष स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. नोव्हेंबरचा हप्ता खुशखबर, लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये साडेतीन हजार रुपये जमा. शासनाकडून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पहा निधी मंजूर. लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तीन हजार पाचशे रुपये जमा. तीस ऑक्टोबरचा शासन निर्णय तुम्ही स्क्रीनवर पाहत आहात. दिनांक तीस ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक व विशेष नाही सामाजिक व विशेष न्याय विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहू शकता शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे आणि शासन निर्णयानुसार नोव्हेंबरचा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. तर खुशखबर आहे तुमच्यासाठी, पहा तीन हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहण्यास मिळणार आहे, त्यामुळे काय करायचं आहे, व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची सूचना, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला न चुकता सबस्क्राईब देखील करायचं आहे, जेणेकरून या योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वपूर्ण अपडेट. तर पहा, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून राज्य पुरस्कृत योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलमार्फत करण्यात येत अस येत करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनेचे माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंतचे अर्थसहाय्य डी बी टीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले होते. आता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात करण्यात आलेल्या तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर कोणता हप्ता, तर इथं पाहू शकता तुम्ही नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भातला हा शासन निर्णय आहे. नोव्हेंबरचा हप्ता वितरित करण्यात येणार आहे आणि नोव्हेंबरचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करावयाचे असून त्याच अनुषंगाने सदर मंजूर तरतुदीनुसार विशेष सहाय्य योजनेअंतर्गत योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे वितरित वितरित अर्थसहाय्याचे वितरण वितरण करण्यासाठी सर्वसाधारण अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी, त्याचबरोबर सदरहू योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यानुसारच हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर नेमका शासन निर्णय काय झालेला आहे? राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासूनचे या ठिकाणी पहा अर्थसहाय्य जे आहे ते चोवीसपासून अर्थसहाय्य वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजना, त्याचबरोबर इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना या व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर इथं पाहू शकता नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी सदर योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यात शासनाने नि शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता वितरित करण्यासाठी शासन शासनाच्या माध्यमातून निधी मंजूर झालेला आहे. इथं पाहू शकता हा जो निधी आहे तो मंजूर झालेला आहे आणि या निधीच्या माध्यमातूनच तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. आता सगळ्यात मोठा प्रश्न, तीन हजार पाचशे रुपये कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार? तर यामध्ये जे दिव्यांग लाभार्थी आहेत, ज्या दिव्यांग लाभार्थ्यांना मागचा ऑक्टोबरचा हप्ता या ठिकाणी पहा दोन हजार पाचशे म्हणजेच अडीच हजार रुपये आला नव्हता, फक्त दीड हजार आला होता आणि या लाभार्थ्यांनी नंतर त्यांची दिव्यांग म्हणून नोंद केलेली आहे. अशाच लाभार्थ्यांना फक्त आणि फक्त याच लाभार्थ्यांना तीन हजार पाचशे रुपये जमा होतील. आता शासन निर्णयामध्ये स्पष्ट सूचना दिलेल्या नाहीत की नोव्हेंबरचा हप्ता लाभार्थ्यांना एकत्रितरित्या तीन हजार पाचशे जमा होईल का अगोदर अडीच हजार जमा होतील आणि त्यानंतर मग उर्वरित हजार रुपये जे आहेत ते जमा करण्यात येतील. पहा, तीन हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यामध्ये शासनाकडून जमा करण्यात येणार आहेत. जरी हे दोन टप्प्यात आले तरी पण जर आधी दीड हजार आले सॉरी आधी अडीच हजार आले आणि त्यानंतर एक हजार रुपये आले तरी तुम्हाला या ठिकाणी पहा काळजी करायची गरज नाही, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील जर दिव्यांग म्हणून तुम्ही नोंद केलेली असेल तर, आणि नसेल केली तर तुम्हाला दीड हजारावर समाधान मानावं लागणार आहे. हाही मुद्दा कर जाणून घेणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे काय करायचं आहे, जर तुम्हाला वाढून पैसे पाहिजे असतील तर दिव्यांग म्हणून नोंद लावायची आहे तहसील कार्यालयामध्ये जाऊन. त्यासाठी तुमचं Aadhaar card, bank passbook, U D I D card आणि आधार लिंक असलेला मोबाईल नंबर हे डॉक्युमेंट सादर करायचे आहेत तहसील कार्यालयात जाऊन आणि दिव्यांग म्हणून नोंद लावायची आहे, तेव्हाच तुम्हाला हे वाढीव अनुदान मिळणार आहे. आणि जे इतर लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना फक्त आणि फक्त किती मिळणार आहेत तर दीड हजार एवढे मिळणार आहेत. आता बच्चू कडू यांच्या आंदोलनासंदर्भात अगदी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर पहा, बच्चू कडू यांच्या माध्यमातून नागपूर या ठिकाणी गेल्या चार दिवसापासून आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे आणि हे आंदोलन दिव्यांग बांधव, विधवा महिला यांच्यासाठी आहे, सहा हजार रुपये हप्ता मिळवून देण्यासाठी. आणखीनही त्यांचं आंदोलन सुरू आहे. आज मुख्यमंत्र्यांसोबत त्यां मुख्यमंत्री साहेबांसोबत त्यांची बैठक आहे. पाहू आता सहा हजार रुपयाची मागणी मान्य होते की नाही, का दिव्यांग बांधवांना पुन्हा एकदा पदरी निराशाच पडते, परंतु शक्यतो आशा निर्माण झालेली आहे सहा हजार रुपये हप्ता मिळेल याची. पाहू आता संध्याकाळी बैठकीमध्ये निर्णय झाल्याच्या नंतर या संदर्भातली माहिती मिळेल आणि जी काही माहिती असेल ती तुम्हाला कळवण्यात येणार आहे. त्यामुळे काय करायचं आहे, चॅनलला न चुकता सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.